सर्व शेतकरी बांधवांना माझा सप्रेम नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, परत एकदा आपणा सर्वांकरिता एक महत्वाची अपडेट समोर घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या अगोदरच ई पीक पाहणीकरिता शेवटची मुदत ही चौदा सप्टेंबर होती मित्रांनो. त्यानंतर वीस तारखेपर्यंत ही मुदत वाढवून देण्यात आली होती मित्रांनो. परंतु कनेक्टिव्हिटीचे इश्यू पाहता, सातत्याने सुरू असलेला पाऊस पाहता आणि बऱ्याचशा जणांना ई पीक पाहणी D C S four zero point zero ही चालवण्यामध्ये अडचण येत होत्या, सर्व्हरचा इश्यू येत होता. या सर्व गोष्टींना पाहता आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचा पीक पेरा राहिलेला आहे हे शासनाच्या लक्षात आलेलं असल्यामुळे शासनाने आपणा सर्वांना शेतकऱ्यांकरिता परत एक वेळेस ई पीक पाहणीकरिताची मुदत ही वाढवून दिलेली आहे मित्रांनो. तर ती मुदत आहे तीस सप्टेंबर पर्यंत. यस हो मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना तीस सप्टेंबर पर्यंत ई पीक पाहणी करण्याकरिता मुदतवाढ मिळालेली आहे मित्रांनो. तरी ज्या ज्या शेतकऱ्यांची पीक पाहणी राहिलेली आहे त्या सर्व शेतकरी बांधवांनी आपली ई पीक पाहणी करून घ्यावी, आपला पीक पेरा नोंदवून घ्यावा करिता शासनातर्फे महसूल विभागातर्फे आवाहन करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ई पीक पाहणी संदर्भातली ही माहिती कशी होती, आपणास कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बेल आयकॉनचे बटन दाबा, आपले चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि सोबतच ज्या ज्या शेतकऱ्यांना याविषयी कल्पना नाहीये त्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणीची मुदतवाढ झालेली आहे या गोष्टीची अपडेट मिळावी याकरिता आपण आपल्या सर्वांच्या जवळपास शेतकऱ्यांना या माहितीची अपडेट मिळावी याकरिता सुद्धा माझा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.